Breaking Vidarbha, अंदाज तोच, वृत्त नव्हे. वर्धाच्या जिल्हा परिषद कार्यालयासमोर कर्मचारी बसले आंदोलनावर. वर्धाच्या जिल्हा परिषद मधील स्वच्छ भारत मिशन ग्रामीण आणि जलजीवन मिशन अंतर्गत जिल्हा परिषद स्तरावर कार्यरत असणाऱ्या कंत्राटी कर्मचाऱ्यांनी धरणे आंदोलन केले आहे. 4 महिन्यापासून वेतन मिळाले नसल्याने कर्मचाऱ्यांनी काम बंद करून आंदोलनात सहभाग नोंदविला आहे. वेतन मिळाले नसल्याने कर्मचाऱ्यांची आर्थिक अडचण होत आहे. 9 फेब्रुवारी पासून राज्यस्तरावर बेमुदत धरणे आंदोलन करण्याचा इशारा या आंदोलनातून देण्यात आला आहे.
आम्ही या ठिकाणी जे बसलेलो आहो, आमची प्रमुख मागणी आहे की आमचं 4 महिन्याचं जे मानधन थकीत आहे हे आम्हाला तत्काळ देण्यात यावं. मार्च 2026पर्यंत पगाराची हमी देण्यात यावी आणि पुढचं वर्ष जे आहे 26-27 या वर्षातल्या जे पगाराची तरतूद राज्य शासनातून आमची करण्यात यावी, यासाठी आम्ही या ठिकाणी बसलेलो आहोत. आम्ही 5 आणि 6 तारखेला या ठिकाणी बसणार. 9 तारखेपासून आझाद मैदान या ठिकाणी आमचं आंदोलन सुरू होईल आणि त्या आंदोलन त्या ठिकाणी सुरू असताना एक दिवस मंत्र्याच्या बंगल्यांसमोर बसायचं आहे, एक दिवस मंत्रालयासमोर बसायचं आहे आणि हे जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत हे आंदोलन बेमुदत चालणार आहे.